नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ब्लाऊज पीसला अस्तर कसं जोडून घ्यायचं ते. हे बघा, मी ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे, कट केलेला आहे हा ब्लाऊज. आता हे कसं जॉईंट करायचं आणि ते पण कमी वेळेमध्ये, म्हणजे शिवायला पण व्यवस्थित हे होतं आणि फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित येते. मी अगोदरच याचा गळा वगैरे असा कट करून घेतलेला होता आणि मी अस्तर आणि ब्लाऊज पीस सोबतच कट करते, त्याच्यामुळं कमी जास्त नाही, सोबत कट केल्यामुळं बरोबरच ते मापामध्येच कट केलं जातं. हे असं एकदम व्यवस्थित त्याला जोडून घ्यायचं आहे. पिन लावली तरी पण चालती आहे, पण मी नाही लावत आहे पिन. अगोदर कधी पण अस्तर जॉईंट करताना पाठीचा भाग आपण जेव्हा जॉईंट करतो ना तेव्हा अगोदर गळा जॉईंट करून घ्यायचा, कारण की मग अगोदर आपण साईडचं जर जॉईंट करून घेतला तर मग गळ्याला थोडासा कपडा इकडे इकडं सरकतो, त्याच्यामुळे अगोदर गळा जॉईंट करून घ्यायचा. हे असं त्याला सगळ्या साईडनं असं जॉईंट करून घ्यायचं आहे. सगळ्या साईडनं असं त्याला टीच करायचं. आणि ते जॉईंट करताना पण व्यवस्थित बघायचं आहे, कुठं आपल्या त्याला झोळ तर नाही पडत आहे ना, झोळ पण पडल्या गेला नाही पाहिजे. एकदम व्यवस्थित असं कपडा असा हाताने हे करतच जॉईंट करावं लागतं त्याला. हे बघा, आता आपला पाठीचा भाग झाला आहे जॉईंट करून. हे बघा, व्यवस्थित झाला आहे, कुठं कट एक्स्ट्रा पण कपडा नाही झाला, कट करायची पण गरज नाही. आता आपण कटोरीचे भाग जॉईंट करून घेऊया. हे कटोरीचे हे कसे दोन दोन भाग असताना त्याच्यामुळं काय करायचं, एक भाग असं इकडच्या साईडनं ठेवायचा, एक भाग डाव्या साईडनं ठेवायचा, एक उजव्या साईडनं ठेवायचा, म्हणजे आपल्याला जोडायला पण सोपं जातं. काही वेळेस काय होतं, दोन्ही पण भाग काही वेळेस काय होतं, उजव्या साईडच्याच कटोऱ्या दोन्ही साईडनं उजव्या साईडनंच जॉईंट केल्या जातं, त्याच्यामुळं तसं नाही करायचं. दोन्ही ठेवताना अशा एक उजवीकडून ठेवायची, एक डावीकडून ठेवली ना मग आपल्याला पण जोडायला सोपं जातं. अशा प्रकारे जोडून घ्यायचं. जे एक्स्ट्रा कपडा झाला आहे ना तो एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. त्याचप्रकारे आता इकडची भागाची पण कटोरी तशीच जोडून घ्यायची आहे.
कॉटनचा वगैरे कपडा असला तर जोडायची पण गरज पडत नाही आहे, पण सिल्कचा वगैरे कपडा असल्यानंतर त्याला अगोदर जोडूनच घ्यावं लागतं, म्हणजे फिनिशिंग बी व्यवस्थित येते. असं जोडूनच घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही कटोऱ्या जोडून झाल्या आहे आपल्या. आता आपण हे बघा, आता हे मुंड्याचा भाग जो आहे ना तो जॉईंट करून घेणार आहोत. ते पण कट केलेलं नाही मी वरतून शोल्डरला, त्याच्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, खाली वर तर नाही होत ना, त्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. याला पण तसंच करायचं, एक उजव्या साईडनं ठेवायचं आणि एक डाव्या साईडनं ठेवायचं, म्हणजे आपल्याला जोडायला पण सोपं जातं, लक्षात येतं ते. जे नवीन कोणी शिकताय ना त्यांनी तर असंच करून घ्यायचं, नाहीतर काय होतं लय वेळेस खोलावं लागतं त्याला, लक्षात येत नाही हे अस्तर जॉईंट करताना. हे बघा, अशा प्रकारे शिवून घ्यायचं त्याला. जर एक्स्ट्रा कुठे एक्स्ट्रा जर कपडा झाला तर मग तो कट करून घ्यायचा, पण मी अस्तर आणि ते सोबतच कट केल्यामुळं माझा कपडा एक्स्ट्रा नाही होते, झाला तर मग तो कट करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे याला पण मी आता जॉईंट करून घेते, म्हणजे हा ब्लाऊज शिवायला पण सोपा जातो. दोन्ही पण भाग माझे आता जॉईंट करून झाले आहेत. आता आपण क्रॉसपट्टी जॉईंट करून घेऊया. बघा, क्रॉसपट्टी जॉईंट करताना पण तसंच करायचं आहे, एक उजव्या साईडनं करायची आणि एक डाव्या साईडनं. हे बघा, मी ह्या याला काय केलं आहे, वरतून अस्तर ठेवलं आहे, नाहीतर मग वरतून अस्तर ठेवून शिवून घेतलं आहे. आणि आता याला काय करायचं, वरतून आपला ब्लाऊज पीसचा कपडा जो आहे ना तो वरच्या साईडनं ठेवायचा. एक क्रॉसपट्टीला अस्तरवरती ठेवायचं, एकीला कपडावरती ठेवायचा. त्याच्यात पण मी आता अस्तरकडं अशी दाबटीप मारून घेणार आहे, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते त्याने. अशा प्रकारे दोन्ही क्रॉसपट्ट्या अशाच हे करून जॉईंट करून घ्यायचे आहे. हे बघा, अशी टीप मारल्यामुळे ना एकदम व्यवस्थित फिनिशिंग येते त्याची, आपल्याला ब्लाऊजला जोडायला पण सोपं जातं आहे.
आता दोन्ही पण क्रॉसपट्ट्या आपल्या जॉईंट करून झाल्या आहेत. आता आपण बाई जॉईंट करणार आहोत. बाईचा कपडा खूपच कमी होता, त्याच्यामुळं मग मी त्याला अगोदर जॉईंट करून घेतलं आहे. दोन्ही साईडनं त्याला जॉईंट करावं लागलं. कपडा कसा जॉईंट करायचा त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. हे असं बाईचा कपडा जेव्हा कमी पडतो ना तर मग दोन्ही साईडनं आपल्याला जॉईंट करावं लागतं. बाई जोडताना पण तसंच करायचं, एक उजव्या साईडने ठेवायची, एक डाव्या साईडने ठेवायची. खाली बाई ठेवायची, वरतून अस्तर ठेवायचं, म्हणजे ते पण उलटं आणि सुईची आणि उलटी बाजू ते पण व्यवस्थित हे झालं पाहिजे. अस्तर जॉईंट करताना त्याचे खूप म्हणजे लक्ष द्यावं लागतं, उलटं न व्हायला पाहिजे, व्यवस्थितच सरळ आलं पाहिजे ते. ह्याला पण मी अशी मधून अस्तरच्या साईडनं अशी डाब टीप मारून घेते. दाब टीप मारल्यामुळं काय एकदम व्यवस्थित फिनिशिंग येते त्याची. तर वरच्या साईडनं पण बाई आपण अशी पूर्ण बाई जॉईंट करून घ्यायची. ते दुसरी बाई पण तशाच प्रकारे जॉईंट करायची, तशीच हे करायची, त्याला पण तशीच अस्तरला दाबटीप मारायची आहे. वरच्या साईडनं असं अस्तर त्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. आता जो एक्स्ट्राचा कपडा आहे ना, तर आता एक्स्ट्राचा कपडा आपण ते कट करून घेणार आहोत. आता मी बाईला आहे ना समोरचा आकार दिला नव्हता, नुसती बाई कट केलेली होती, आकार नव्हता दिला मी त्याला. असं व्यवस्थित त्याला कट करून घ्यायचं, फिनिशिंग करून घ्यायची त्याची व्यवस्थित, आणि मग असं व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. त्याला कपडा जॉईंट केल्यामुळं कसं आकार थोडा कमी जास्त होतोच आहे. नंतर मग आपण असा आकार त्याला देऊन कट करायचं. इकडच्या बाईचं पण तसंच करायचं. त्याच्यामुळं आपण जेव्हा अस्तर जेव्हा जॉईंट करतोय ना तेव्हाच एक आपले हे करायचं, एक डाव्या साईडला आणि एक उजव्या साईडला ठेवायची बाही पण तसंच करायचं, त्याच्यामुळं आपल्याला पण सोपं जातं.
बघा, दोन्ही पण बायाला व्यवस्थित आकार पण दिला. अशा प्रकारे बाया पण मी जॉईंट करून घेतल्या आहे. सगळं आपलं आता हे अस्तर आता जॉईंट करून झालं आहे. आता नुसतं ब्लाऊज शिवायचं. ब्लाऊज शिवायला काहीच वेळ लागणार नाही, अर्धा तास पण लागणार नाही हे ब्लाऊज शिवायला. आता मला खूप कमी वेळेमध्ये हा ब्लाऊज शिवून होतो, असं अगोदर जॉईंट करून घेतल्यामुळं. हे बघा, सगळे सगळे भाग जे आहे कटोरी ते मी सगळे जॉईंट करून घेतलेले आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.